बोला प्रभू विश्वकर्मा भगवान की
जय. वा वा, जमलं, एकदम बढिया. ठीक आहे, हे बघ, हे बघ, हे बघ.
प्रभू विश्वकर्मा भगवान की. आज विश्वरचयिता प्रभू विश्वकर्मा भगवान यांची जयंती प्रगट दिन मोठ्या उत्साहात महाराष्ट्रभर, देशभर मोठ्या उत्साहाने साजरी होत आहे. त्याचप्रमाणे तिरुमला मंगल कार्यालयामध्ये अध्यक्ष समिती अमोलजी तांबे, दुर्गादासजी वैद्य, थोरात साहेब, हिवाळे मामा या सगळ्यांनी मोठ्या उत्साहात आज सकाळी गजानन महाराज मंदिर इथून तिरुमला मंगल कार्यालयापर्यंत प्रभू विश्वकर्माची मोठ्या भक्तिभावाने रॅली काढली. या ठिकाणी हजारोच्या संख्येने समाज बांधवांच्या उपस्थितीत व्यासपीठावर प्रभू विश्वकर्मा जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित झाला. सर्व समाज बांधवांना महाप्रसादाचा आयोजनही समितीच्या वतीने करण्यात आलं. या ठिकाणी आयोजन समितीचं पुनश्च या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा देतो. समिती वेळोवेळी वेगवेगळ्या माध्यमातून सामाजिक उपक्रमसुद्धा राबवत असते. हेच उपक्रम त्यांना समाज उपयोगी राबवण्यासाठी प्रभू विश्वकर्मा त्यांना शक्ती देवो अशी प्रभू विश्वकर्मा चरणी प्रार्थना करतो. जय विश्वकर्मा. पुनश्च.
हो, किती लोक आले असतील आज एकूण जयंती?
साधारणतः 1000 ते 1200 समाज बांधव या ठिकाणी प्रभू विश्वकर्मा जयंती साजरी करण्यासाठी आले होते. शहरात 10 ते 12 कार्यक्रम आयोजित वेगवेगळ्या माध्यमातून केलेले आहेत. तर सगळ्यात चांगला उपक्रम एक गाव एक जयंती या ठिकाणी साजरे झाले. त्यांचंही पुनश्च अभिनंदन करतो. जय विश्वकर्मा.
सर, लोहार समाजाचे काही प्रश्न आहेत, तर शासन स्तरावर समितीमार्फत काय प्रयत्न केले गेले?
सगळ्यात मोठ्या आनंदाची गोष्ट सांगण्यासारखी की गेल्या काही महिन्यापूर्वी, साधारणतः 3 महिन्यापूर्वी लोहार समाजाला नामदार अतुलजी सावे साहेब, नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून लोहार समाज आर्थिक विकास महामंडळाची स्वतंत्र महामंडळाची स्थापना ही समाजासाठी झालेली आहे आणि आजपर्यंत राजकीय पटलावर, शासकीय पटलावर लोहार समाजाला स्थान नव्हतं, असे काही जुन्या जाणत्या मंडळींची खंत होती, ती या माध्यमातून पूर्ण झाली. प्रत्येक शासन दरबारी लोहार समाजाचं नाव लागले गेलेलं आहे आणि महिन्याभरात हे समाज ॲक्टिव्ह होणार आहे. हे मंडळाच्या ऑफिसची स्थापना येणाऱ्या 15 दिवसात नामदार अतुलजी सावे साहेब यांच्या माध्यमातून होणार आहे. त्यांनी नुकतंच एका पत्रकार परिषदेत हे जाहीर केलं. हा सगळ्यात मोठा विश्वकर्मियांसाठी, लोहार समाजासाठी आनंदाचा क्षण आहे असं मी मानतो.
या निमित्ताने समाज बांधवांना काय आवाहन करणार तुम्ही?
अ?
PM Vishwakarma योजना.
समाज बांधवांना या निमित्ताने काय आवाहन करणार?
या ठिकाणी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेब यांनी PM Vishwakarma योजना जाहीर केलेली आहे. सर्व समाज बांधवांना आवाहन करतो की या योजनेचा मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा.
चालेल, आपलं नाव सर?
माझं नाव संजय मधुकर बोराडे, पुंडलिक नगर, समाज बांधव.
चालेल, ओके, धन्यवाद.
तुम्ही सर्वजण इथे आलात त्याबद्दल खूप मनपूर्वक तुमचा धन्यवाद. आज आमच्या विश्वकर्मा समितीने मनापासून मेहनत घेतली. आज त्यांच्या सर्व मेहनती 8 दिवसापासून सर्वजण कार्यक्रमात होते. त्यानिमित्ताने बैठक, त्याच्यानंतर सर्वांनी आज मिरवणुकीच्या माध्यमातून इतर सर्व उपक्रम खूप छान झाला. माझं सर्वांना समाजा माध्यमापर्यंत एकच म्हणणं आहे की आज जेवढा सर्वांनी सहभाग दिला याच सारखा आणखी भविष्यामध्ये सर्वांनी सहभाग द्यावा. आणि आज आपल्या समाज माध्यमातून जेवढं लेकरांचं गुणगौरव आहेत, इतर बाकीचे उपक्रम असतात, आज सर्वजण आलेत पदाधिकारी, या सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि तुम्ही पण आज मीडियावाले जसे आलात याच पद्धतीने सर्वांनी सहयोग करावा. आणि जो माझा समाज आहे आज प्रगतीच्या वाटेनं वाटचाल करतोय, याला कुठेतरी ज्या काही अडचणी वगैरे येतात त्या प्रशासनाने किंवा आपल्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून त्याच्यावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करावा. आणि आणखीन महत्त्वाचं सांगेल की आमच्या समाजातील जे काही विद्यार्थी असतात यांचे जे आज चांगल्या माध्यमातून ते गुणगौरव करत आहात, चांगल्या नवीन शैक्षणिक वाटचालीवर ते आज पाऊल ठेवत आहात, तर माझी विनंती आहे की समाज माध्यमातून तुम्ही त्यांनाही थोडंसं जर शाबासकीची थाप दिली तर ते आणखीनच त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यात सशक्त होतील, असंच माझं म्हणणं आहे. सर्वजण तुम्ही आलात विश्वकर्मा
जयंतीच्या निमित्तानं आपण वर्षातून एकदा कार्यक्रम घेतात, असेच कार्यक्रम जर आपण वर्षातून अनेक वेळा राबवले तर समाजाला त्याच्यापासून चांगला फायदा होऊ शकतो, असं नाही वाटत का?
नक्कीच. मला तर वाटतं विश्वकर्मा जयंती एका वर्षात एकदा न घेता आवर्जून वर्षातून 5 वेळा जर घेतले तर आम्ही आनंदाचे आहोत, कारण समाजापर्यंत तो माध्यम जातो, सर्व समाज आज एकत्रित येतो, हे येणं खूप गरजेचं आहे. काय नाव तुमचं? माझं नाव गजानन पोपळकर, पोपळकर कुटुंबाच्या वतीने, वैद्य कुटुंबाच्या वतीने उपस्थित सर्व समाज माध्यमांपर्यंत विश्वकर्मा जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो सर्वांना.